आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. विश्वसंत श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे जाणाऱ्या तळोजे मजकूर श्री सद्गुरू वामनबाबा महाराज पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दिंडीचे तळोजा फेज 2 मधील बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेज येथे चेअरमन बबनदादा पाटील यांनी स्वागत केले. या प्रसंगी बबनदादा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिंडीत सहभागी झालेल्या सर्व वारकऱ्यांचे मनःपूर्वक स्वागत केले. तसेच श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देत त्यांच्या धार्मिक प्रवासासाठी मंगलकामना व्यक्त केल्या. या दिंडी सोहळ्यात परिसरातील वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सद्गुरू वामनबाबा महाराज यांच्या मठातून सालाबाद प्रमाणे धनाजी महाराज हबप यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व मंडळी ही वारी दरवर्षी कचरूबा या इकडे पुढे अध्यक्ष उपाध्यक्ष या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दिंडी आणि पाय दिंडी आहे. परंपरा आहे वामनबाबांची, या तळोजे मजकूरमधून चालू झालेली आहे आणि ते दिंडीचं प्रयोजन आज केलेलं आहे आणि दिंडी चालत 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 आळंदीपर्यंत जाणार आहे. म्हणून सर्व हे भाविक आमच्या या भागातले आहे, त्यांचा मी आमच्या इथे बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेजमध्ये स्वागत करतो आणि त्यांना पुढे प्रस्थान करण्याची विनंती करतो. महाराज
यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला या नियमाप्रमाणे श्री विश्वसंत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी निमित्तानं स्वानंद सुखनिवासी सद्गुरू वामनबाबा महाराज यांचे इथून पायीवारी म्हणून एक गेली 25 ते 30 वर्षे आपण चालवत आहोत आणि ते चालवत असताना या परिसरातील, ह्या परिसराला तळोजा परिसर असं नाव आहे आणि त्या सर्व परिसरातून रायगड ठाणे येथील भाविक या दिंडीमध्ये सहभागी होत असतात आणि बाबांच्या पादुका पालखीमध्ये घेऊन सद्गुरू वामनबाबा जसे काही ज्ञानोबारायांच्या भेटीला, ज्ञानोबारायांच्या समाधी स्थलाला भेट देण्यासाठी जात आहेत, या इच्छेनं सर्व भाविक या परिसरातील संपूर्ण हजारो लोक या दिंडी समवेत जात असतात. तर जात असताना प्रथम दिवशी आमच्या भागातील एक प्रतिष्ठित म्हणून व्यक्तिमत्व असणारे या आगरी समाजाचे एक व्यक्तिमत्व समाजकर्ते माननीय बबनदादा पाटील यांच्या लॉ कॉलेज काय बाळासाहेब लॉ कॉलेज या इंग्लिश संस्थेमध्ये प्रथमतःच आपण इथे प्रस्थान झालं आणि इथून आपण प्रस्थान करणार आहोत. तर त्यांना द्यावे ते धन्यवाद आहेत, कारण त्यांचं जे पाठीराखण आहे या वारकरी संप्रदायाला एक त्यांचा मोठा भुवा आहे, मोठा पाठिंबा आहे. म्हणून या भागातील जे पण कार्यक्रम आपण करत असतो ते त्यांच्या पाठिंब्याने आपण करत असतो. तर त्यांच्या सर्व कुटुंबाला, त्यांच्या नातेवाईकांना बाबांचा एक प्रसाद म्हणून बाबांचं एक सुखाभव म्हणून एक मी आशीर्वाद देतो दिंडीतर्फे, का त्यांचं सर्व सुखानं हा संसार चालू दे. इथनं चालतच आपण आता जाणार आहोत. इथे आता ताबडतोब घोट हा गाव लागणार आहे, त्यानंतर तोंडरे हा गाव लागेल, खेरणे लागेल, डोंगऱ्याचा पाडा लागेल. तदनंतर दुपारचं जेवण आपण वळप येथे काशीनाथ पाटील यांच्याकडे होणार आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.